लिटर पाणी घ्यावं लागेल. किती लागेल?
आता हे पाच लिटर बनवायचं आहे सिलिकॉन स्टिकर.
आणि अडीचशे ग्रॅम आणि याच्या निम्म पाचशे ग्रॅम. आणि वीस बनवायचं असेल तर याच्या दुप्पट अठरा लिटर पाणी, एक किलो, दोन किलो. चला घ्या, साडेचार लिटर पाणी घ्या.
साडेचार लिटर पाणी घेतलंय. पाणी थंडच घेतलंय ना?
हा थंडच पाणी, फक्त पाणी, गरम पाणी फक्त मायक्रोग्रीन बनवण्यासाठी.
हम्म. थंड घेतलंय.
काय बनवण्यासाठी?
हे थंड पाणी, हे सिलिकॉन टाकतायत ह्याच्यामध्ये.
हा
हम्म. असं अलीकडे बाबा, अलीकडे.
हा
हम्म. पांढरं झालंय.
हो हो गरज आहे जास्त
आता हे ब्युटिल सिलिकॉन टाकताय.
हो का, ह्याच्यात हा सॉल्वंट टाकल्यानंतर ते पांढरं झालेलं आपल्याला ट्रान्सफर पाणी तयार होतंय परत याच्यात.
आता हे सॉल्वंट जे आहे ते हे टाकताय. सॉल्वंट टाकलं. हे आधीचं जे पांढरं होतं ते आता एकदम पूर्णपणे पाण्यासारखं ट्रान्सपरंट जे आहे ते झालं. वास पण यायला लागला.
वतून दाखवा. फेस येते, फेस येते. इकडे वा, इकडे वा.
जरा ओतून दाखवतो मी.
हा आली असं असं. हां हो का, हे टाकायला
हो का,
वास तर यायला पाहिजे.
ते. हां लागा अंगावर वास
वास पण
सिलिकॉनचा वास.
यायला. हां
सिलिकॉनचा वास,
मगाशी कसं होतं, दुधी कलर होता, आता झालं का पाहिलं?
आता दूध विकलं होतं तर आता हे जे आहे ते एकदम पाण्यासारखं झालेलं आहे.
सिलिकॉनचा वास. पाणी घ्या, पाणी घ्या,
हे दोन गट जे आहे ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत.
पाणी घ्या. या बघा हे.
हम्म. पानं पानं घ्या ना, आळूचे पानं आहेत.
पाणी साईड नाही त्यात नाही पाणी.
मिक्स करायचं काय राहिले का अजून?
आता हे घेताना काय आहे त्याचं प्रमाण पण ह्या ठिकाणी दिलेलं आहे.
चला बसा खाली.
नऊ लिटर पाणी, त्याच्यानंतर
तिकडे बसा आता, सगळेजण बसा आता.
बसा, दाखवतो.
नऊ लिटर पाणी पुन्हा सिलिकॉन स्टिकर बनवण्यासाठी, पुन्हा पाचशे ग्राम टेक्निकल सिलिकॉन आणि एक तर जे आहे ते हे ब्युटेल सेलोसॉल्व.
आपण ज्यावेळेस केळीवर वगैरे असं आपण इकडे दाखवा. केळी वगैरे ज्यावेळेस आपण अशी पानातून काय करता तुम्ही, अशी औषध फवारणी करता.
प्रॅक्टिकल दाखवतो
काय करता? औषध ज्यावेळेस आपण अशी फवारणी करतो, पण पाणी जे काय तुम्ही पाणी हे काय काम आहे तुमचं? औषध कशाच्या माध्यमातून फवारणार आहे?
पाण्याच्या माध्यमातून.
पाण्याच्या माध्यमातून. आज मी गाडी आलोय तुमच्यापर्यंत, कशातून आलोय?
गाडीतून आलोय. गाडी माझी जर समजा एम टी असते, डुबडुब असते तर लवकर आलो असतो का? मग जर चांगली गाडी असेल तर कशा आलो मी? लवकर आलो आणि व्यवस्थित आलो. त्याच पद्धतीनं गाडी ही येण्याचं इथं माध्यम आहे, तसं तुमचं आळी मारण्याचं कीटनाशकाचं वाहक कोण आहे? पाण्यात घालून तुम्ही औषध मारणार म्हणजे पाणी ही वाहक आहे, पाणी ही माध्यम आहे तुमचं, आणि पाणी माध्यम तुमचं त्या औषधाला घेऊन जाणार आहे त्या ह्याच्यापर्यंत.
माध्यम
आणि जेवढं ते औषध प्रत्येक नसामध्ये शिरामध्ये जर नाहीच मुरलं किंवा एक ड्रॉप का सगळं पान भिजूस तर तुम्ही प्रत्येक पानना पान भिजूस तर वाट बघणार आहे. तुमचा जो बारीक तुषार पडेल तो तुषार काय झाला पाहिजे? बारीक बारीक जर जेवढा कण पडेल तो पानावर पसरला पाहिजे. काय पाहिजे? पानावर पसरला पाहिजे, पानामध्ये मुरला पाहिजे. आणि हा मग बघा आता हे पाणी आपलं आहे, मग हे आपण काय केलं, यालाच आपण काय केलं की हे सिलिकॉन स्टिकर
टाकलं. आता हे तयार केलेलं
काय व्हायला लागलं, किती बारीक ड्रॉप होता तो पानावरती पसरण्यास सुरुवात झाली.
पसरायला, हे पूर्ण पसरायला झालेली आहे.
केवढा ड्रॉप होता तो काय झाला, पानामध्ये मुरला, पसरला.
पसरायला
आता बघा इकडे, इथं वापरला नाही आपण, काय केला नाही, इथं टच झाला.
पाणी पसरायला चालू झालं टाकलेलं.
आणि हे औषध आपल्याला शंभर मिलीची बॉटल अडीचशे रुपयाला मिळते. किती? आणि आपण जर घरी बांधावर जर केलं तर तीस रुपयामध्ये तयार होते. किती?
तीस रुपयांमध्ये
मग शेती फायद्याची आहे का तोट्याची आहे? पंधराशे रुपये. आता जर तुम्हाला वाटत असेल की बाबांनो तीस रुपये सुद्धा लय खर्च होते, मग काय करणार तुम्ही? म्हणणार पंधरा रुपयालाच पाहिजे मला. काय पाहिजे? मग मी काय करणार, याच्यामध्ये समजा ही एक लिटर असेल, हा बरोबर मी अर्धा लिटर केला. बघा तुम्हाला बघायचं किती केलाय, अर्धा लिटर केलं. आणि याच्यामध्ये मी अर्धा लिटर पाणी घालणार. काय करणार? हा, किती झालं आता? एक लिटर झालं.
एक लिटर झालं.
म्हणजे काय झालं, जे तुमचं एक लिटर तीनशे रुपये तयार झालं, जे शंभर मिली तीस रुपयाला तयार झालं, तर ते मी काय केलं मग परत तुम्ही म्हणला की मला पंधरालाच पाहिजे, मी काय केलं, पाणी वाढवलं.
पंधरामध्ये तयार झालं. पाणी टाकलं, पाणी वगैरे
काय केलं? पाणी बाबा ठीक आहे घ्या. तुम्हाला काय म्हणलं, शंभर मिली तीस सुद्धा लय वाटतंय, तीसला तर तीस घ्या, तीसला लय महाग वाटते तर पंधरा रुपयाला देतो.
घ्या.
पंधरा रुपयाचं जरी केलं तरी बघा इथं जर आपण ज्यावेळेस हे करतोय तरी सुद्धा ते पसरते, उलट जादा पसरते.
रिझल्ट येतात.
किती झालं? तीसची वस्तू पंधरावर आली. भेसळ केली. काय केली? पाणी वाढवलं.
भेसळ केली. या पद्धतीने जे आहे ते शेतकरी बांधवांना जे आहे ते प्रशिक्षण देण्यात येत आहे.
आता पंधरा जर तुम्हाला ज्यादा वाटत असेल आणि सात रुपयाला पाहिजे असेल, इथं अडीचशे रुपये मला स्वस्त वाटतंय, परंतु तुमचं तीस रुपये तर लय स्वस्त वाटतंय, महाग वाटतंय, त्याच्यापेक्षा पंधरा जरा महाग वाटतंय. आणि मग जर वाटत असेल तर आपण सात रुपयालाच करूया. काय करूया? सात रुपयालाच करूया. मग काय करायचं? पाणी काढायचं आणि हो का, आणि परत पाणी वाढवायचं. काय करायचं? तुम्हाला काय माहितच नाही. मग आता इथं जी काय आहे, आपण
आणखीन पसरायलेलंच आहे.
सात रुपये वाले सुद्धा पसरतेच की.
बरोबर आहे.
आता तीन रुपये वाला करूया आणि
<laughs>
हा? फक्त पाण्याचेच पैसे,
पाण्याचे पैसे येते स्टिकरमध्ये.
फक्त फक्त पाण्याचेच पैसे. परंतु स्प्रेडिंग होईल, परंतु सिलिका मिळणार नाही. सिलिकॉन काय करतात, जे बर्गर पेंट वगैरे जे तुम्ही वापरता, वापरता कोण बर्गर पेंट? जेव्हा बर्गर पेंटची जी जाहिरात बघता त्या बर्गर पेंट वरती सिलिकॉन कोटेड पेंट लिहिलेलं असतं. काय असतं? सिलिकॉन. आता हे आळूच्या पानाला तुम्ही काय म्हणता? चमकोरा म्हणता ना. चमकोरा पाण्यामध्ये भिजतो का?
हम्म, हम्म.
चमकोरा पाण्यामध्ये किती जरी भिजवला तरी तो चमकोरा पाण्यामध्ये भिजत नाही.
भिजत नाही. हो हो, एक मिनिट एक मिनिट.
भिजतोय का चमकोरा? आणि आपण हा थोडं हा
अगदी थोडं टाक. बस बस बस.
आणि हे जर तुम्ही सिलिकॉन जर असं पाण्यात टाकून वापरलं, जर चमकुराला जर काम करत असेल तर तुमच्या इतर पिकाला किती काम करेल?
एकदम स्ट्रॉंग स्प्रे होते आहे का? हम्म, बरोबर आहे. भिजला चमकुरा सगळा. बरोबर आहे.
म्हणून हे औषध तुम्ही जेवढंही कुठलंही कीटकनाशक, कुठलंही तुम्ही टॉनिक वापरणार आहात त्याच्यामध्ये सिलिकॉन स्टिकर वापरा.
केमिस्ट्री केमिस्ट्री बरोबर आहे.
तुमचे औषध त्या पानाला लागू करायचं काम. आता दीड आणि दोन हजार रुपये लिटरचं आपल्याला तीनशे रुपये लिटर मध्ये मिळणार आहे. एक लिटर, दोन लिटर, पाच लिटर झालं म्हणजे भरपूर शेती तुमची होऊन जाईल. काय होऊन जाईल बघा किती. आणि मग तुमच्या इथं ते जर चमकुरावर जर एवढं काम करत असेल तर हे काय करणार, सिलिकॉन पण पिकाला मिळेल आणि तुमची औषध पानामध्ये मुरवण्याचं, लागू करण्याचं काम करेल. आणि बघा पानाला किती वेगळी चमक दिसते. काय दिसते? हा हा प्रमाण बघा, पंपाला पंधरा मिली वापरा किंवा दहा मिली वापरा. एक लिटर मारण्याला एक मिली, अर्धा मिली, कसं तुम्हाला जादा घेतलं तरी पण काय अडचण नाही.
अर्धा ते एक मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे वापरायचं.
समजा तुम्ही किती लागणार आहे एकराला, दहा पंप लागणार आहे. दहा पंप लागणार आहेत म्हणजे दीडशे लिटर लागणार आहे. दीडशे म्हणजे आता किती लागले तुमचे, शंभर मिली तीस रुपये आणि ते पंधरा पंचेचाळीस रुपये लागले. काय लय कुठं पाणी आहे तेव्हा ते. काय?